चालू आहेत. बघा मित्रांनो, मित्रांनो हे पडसाचं, या पडसाच्या झाडापासून नैसर्गिक असं माझ्या गावच्या पठारावरील दृश्य. हे मोठमोठे गोटे, त्याच्यानंतर आमच्या बकऱ्या चरत आहेत. आपण पहा मित्रांनो, एकदा तरी आमच्या पठार, टेकडी, जंगल येथे येऊन भेट द्या मित्रांनो. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला जंगलामध्ये टेकडीवर डुकर, रोई या जंगली जनावरांचं अवश्यच दर्शन होईल. आणि समजा जंगल फिरायला गेले तर नक्की तुम्हाला हरण, मोर, जे काही जंगली पशुपक्षी आहे त्याचं सुद्धा दर्शन होईल. आपण बघू शकता माझ्या बकऱ्या उलट्या वापस चालल्या मित्रांनो. गावाकडे जायचं आता सहा साडेसहा वाजायची वेळ होत आहेत, साडेपाच तर झाले. हे आमच्या गावची टेकडी. नेहमी मित्रांनो ह्या टेकडीवर डुकरं तर हमखास राहते, वीस ते पंचवीस नगाचा करप तर नेहमीच राहते मित्रांनो. मित्रांनो लोक म्हणतात की बकऱ्या राखणं चांगलं आहे, गोट फार्म करणं चांगलं आहे, बकऱ्याचं उत्पादन चांगलं आहे, पण यामध्ये मेहनतही खूप आहे मित्रांनो, मेहनतही खूप आहे. काट्या गोट्यातून फिरा लागते, बकऱ्याकडे हिंडा लागते, धावा लागते, आलीवर तर पडाची सुद्धा भीती असते. आता यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर जो ट्रेंड चालू आहे रील्सचा, की फक्त हा व्यवसाय रील्समध्ये शोभा देतात किंवा रील्समध्ये चांगला वाटतात, तर ते खरं आहेत. फक्त अनेक यूट्यूबर्स, अनेक रील स्टार रील्स बनवून, व्हिडिओ बनवून यूट्यूबले किंवा फेसबुकले टाकतात आणि सांगतात की व्यवसाय असा आहे, व्यवसाय तसा आहे. पण कोणताही व्यवसाय करायला लई दम लागते. व्यवसाय करणं सोपं काम नाही.
मी असं केलं, मी तसं केलं, या व्यवसायापासून तसं केलं, हे असं केलं म्हणून नाही का बरेचसेच व्हिडिओ बनवणारे सांगतात. पण व्यवसाय करणं सोपं काम नाही, त्यासाठी लई मेहनत घ्यावी लागते. ऊन, पावा पाऊस, वारा या काही नैसर्गिक गोष्टी आहे, त्यापासून सांभाळून राहून सुद्धा हे काम करावं लागतं. शेळीपालन हा साधारण व्यवसाय नाही, कारण की कधी कोणती बकरी मरल, कोणती बकरी वाऱ्याला लागल, कोणती बकरी बिमार पडल, काही सांगता येत नाही मित्रांनो. सर, जर समजा तुमच्याकडे वीस नग बकऱ्या असेल आणि त्याच्यानंतर वीसपैकी एक जरी तुमची बकरी मेली तरी तुमचा जो वर्षभराचा नफा असतात तो नफा असून, म्हणजे तो नफा नसून तो तोटा, म्हणजे तुमची समजा एखादी बकरी मेली तरी तुम्ही त्या वीस नगापैकी समजा एक बकरी मेली तरी तुम्ही तोट्यामध्ये जातात मित्रांनो एका वर्षाच्या नफ्याच्या. म्हणून व्यवसाय करणं सोपं काम नाही, शेळी पालन करणं सोपी काम नाही. फक्त व्हिडिओमध्ये, रील्समध्ये, यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर फक्त तो व्यवसाय चांगला लाग वाटतो असं जे रील्स बनवणारे सांगतात ना, तर ते खरी गोष्ट आहेत. आज बकऱ्याच्या सुद्धा किमती वाढून गेल्या आहेत. साधारण एक बकरी पंधरा ते अठरा हजारापर्यंत एक बकरी जाते, पण त्या बकरीला वाढवासाठी, ते पोसासाठी, तिचा सांभाळ करायला सुद्धा तेवढीच मेहनत घ्यावी लागतात. आपण बघू शकता आजचा संपूर्ण दिवस माझा बकऱ्या चारण्यामध्ये चालला आहे. तर मित्रांनो, आभाळ झालेला आहे आणि आपल्या वणी तहसीलला पाण्याची खूप आवश्यकता आहे, म्हणजे पाणी दमदार होण्याची खूप आवश्यकता आहे. तरी वरुण राजाने पाणी म्हणजे वरुण राजानं बरसावं, म्हणजे पाणी पडावं अशी एक माझी इच्छा आहे. कारण की आपल्या वणी तहसीलला एवढी दमदार पाण्याची आवश्यकता आहे की खूपच. आपण बघू शकता माझ्या इजासन गावामध्ये झालेला आभाळ. बघा मित्रांनो, आभाळ भरून आलं पण पाणी काही पडताना दिसत नाही. बघा मित्रांनो, माझ्या बकऱ्या समोर चालल्या आणि मी पण समोर चालला आहोत. माझ्या गावचं पठार, टेकडी, सुंदर असं नैसर्गिक वातावरण. आपणही पावसाच्या दिवसामध्ये माझ्या गावच्या टेकडी फिरासाठी या, जंगल फिरासाठी या, भेट द्या.
माझ्या बकऱ्या समोर समोर चालल्या, त्याच्यामुळं मी सुद्धा समोर समोर जात आहो. आपण बघू शकता, पाण्याची नितांत आवश्यकता आहे. पाणी पडायला पाहिजे आणि संपूर्ण शेत शिवार या पाण्यामुळं हिरवगार व्हायला पाहिजे. आज आपल्या वणी तहसीलला दमदार पाण्याची आवश्यकता आहे. पाणी पाहिजे, पाणी यायला हवं. माझ्या बकऱ्या कशा चरून राहिला बघा, आपण पाहू शकता. पाणी नसल्यामुळं जनावरांना सुद्धा चारा जुळत नाही आहे. पाणी नसल्यामुळं जनावरं बिना चारा पाण्यानं मरत सुद्धा आहे. त्याच्यामुळं पाणी येण्याची नितांत आवश्यकता आहे. हे माझ्या गावचं पठार, जंगल. तरी मित्रांनो, जे लाईव्ह व्हिडिओ चालू आहे तो आता मी था इथेच थांबवतो. धन्यवाद. हो बाबा, आज पाणी येणार वाटते, यायलाच पाहिजे बाबा. सुनील काका वाटेकर, खरंच पाणी यायला हवं काका, कारण की एकाही एकही म्हणजे जे दमदार पाणी आहेत आपल्या वणी तहसीलला आमच्या एकही असा दमदार पाणी झालेला नाही. एकतरी एका तरी पाण्याची आवश्यकता आहे. पाणी नाही आला तर उष्णतेनं खूप म्हणजे एवढा त्रास होत आहेत उष्णतेचा की लहान मोठे जवान वृद्ध पूर्ण बिमारसुद्धा पडून राहिले काका. त्याच्यामुळं पाण्याची खूप आवश्यकता आहे. तुमचा शब्द लागावं आणि मस्त मुसळधार रात्रभरही पाणी आला तरी चालल असा पाणी यावं म्हणजे झालं. <laughs>